आयडिया व्हिडीओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या बैठकीत तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मागच्या आठवड्यातील लॉन्ड्री बॅग या विषयावर व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आणि वयोगटानुसार दिलेली वर्कशीट यावर गटात चर्चा करून तुम्ही मुलांसोबत ही कृती केली असेलच. तुमचे विचार आणि अनुभव आम्हाला कळवा. आता आजचे काम सुरू करूया. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. आता आपण पुढची कृती करूया, जिचे नाव आहे चला करून पाहूया. सर्व मातांना एका गोलात उभे करा. मध्यभागी मातांच्या संख्येपेक्षा एक खुर्ची कमी ठेवा. आता म्युझिक सुरू करा. सर्व माता खुर्चीभोवती फिरतील. म्युझिक थांबताच त्यांनी खुर्चीवर बसायचे आहे. ज्या मातेला खुर्ची मिळणार नाही ती आउट होईल. एक एक करून खुर्ची कमी करून खेळ असा सुरू ठेवा. जी माता शेवटपर्यंत राहील ती विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. मासिक पाळीच्या काळात स्त्रियांचे शरीर संवेदनशील असते. यावेळी संसर्गाचा धोका वाढतो. जर स्वच्छतेची काळजी घेतली नाही तर बॅक्टेरिया आणि विषाणू सहज वाढू शकतात. चला या व्हिडिओमधून मासिक पाळीच्या काळात कशी काळजी घ्यावी ते पाहूया.
दीदी, पाळीच्या दिवसात स्वच्छता एवढी महत्वाची आहे तर मग या दिवसात आंघोळ करू नका असं का सांगतात?
मीरा, ही एक चुकीची समजूत आहे. खरं तर पाळीच्या दिवसात आंघोळ ही केलीच पाहिजे. पाळीच्या दिवसात स्वच्छता ठेवण्याचे काही मार्ग मी तुम्हाला सांगते. पाळीच्या दरम्यान दिवसातून कमीत कमी एकदा तरी आंघोळ कराच. तुमची ब्रा, निकर, पेटीकोट असे काही आतले कपडे धुवूनच वापरा आणि ते दर दिवशी बदला. ठराविक काळानं पॅडही बदलत राहा. पॅड लावण्याआधी आणि नंतरही तुमचे हात स्वच्छ धुवून घ्या. टॉयलेटला जाऊन आल्यानंतर जननेंद्रियांजवळचा भाग पाण्याने धुवा आणि तो नेहमी कोरडा राहू द्या. लक्षात ठेवा, योनीच्या आत कधीही साबण किंवा डिओड्रंटचा वापर करू नका, कारण योनी स्वतःच तिथे स्वच्छता आणि नियंत्रण ठेवत असते. स्वतःला स्वच्छ ठेवाल तर निरोगी राहाल.
दीदी, आपण पाळीच्या दिवसात स्वच्छता राखली तर आपण अपवित्र देखील होणार नाही, हो ना?
मीरा, पाळी म्हणजे पवित्र किंवा अपवित्र असं काहीच नसतं. पाळी ही तर एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, ज्यामुळे आपलं शरीर निरोगी आहे हे समजून येतं. तुम्ही स्वतःच्या शरीराची जेवढी अधिक माहिती घ्याल तेवढाच तुमचा आत्मविश्वासही वाढेल आणि हे सगळे गैरसमजही दूर होतील.
या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो हे सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा.
चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घ्या. घरी मजेदार खेळ क्रमांक 1. कमी जास्त प्रमाणात पाण्याने भरलेल्या 2 वाट्या घ्या. चमच्याने आवाज करून म्युझिक तयार करा. खेळ क्रमांक 2. मुलाला 3 ते 4 वस्तू दाखवा आणि काय गायब आहे हा खेळ खेळा. दिलेल्या वर्कशीटमध्ये मुलांच्या वयोगटानुसार क्रियाकृती दिली आहे, त्या समजून घ्या आणि मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट करण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथे संपत आहे. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसोबत पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.